वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
तिसगाव येथे शाळेत इयत्ता सातवीचा निरोप समारंभ, विद्यार्थ्यांना अश्रू अनावर, शाळेला दिले फोटो भेट. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिसगाव येथे इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष प्रवीण घडवजे, तर प्रमुख पाहुणे उपसरपंच प्रेरणाताई विक्रम बागुल, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम बागुल, मुख्याध्यापिका मीना लोहकरे, वर्ग शिक्षक पदवीधर शिक्षक रावसाहेब जाधव, शिक्षिका ताईबाई अहिरे, अरुणा जाधव, शिक्षक दीपक वसावे, प्रमोद देवरे, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी शुभांगी बागुल आदी उपस्थित होते. सरस्वती पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. विद्यार्थ्यांनी मनोगतामध्ये इयत्ता पहिलीपासून सातवीपर्यंत अनुभव कथन केले. शिक्षकांनी दिलेली संस्कारांची शिदोरी आम्ही नेहमीच सोबत ठेवणार आहोत. शाळेची आम्हाला नेहमीच आठवण येणार. विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले होते. मुख्याध्यापिका व सर्व शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले. गुणी विद्यार्थ्यांचे सर्वांनीच कौतुक केले. विद्यार्थ्यांनी शाळेला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन व ए पी जे अब्दुल कलाम यांचे फोटो भेट दिलेत. शाळेतील पहिली ते सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना मिष्ठान्न भोजन देण्यात आले. कार्यक्रमाचा अखेर आनंदाने व्हावा म्हणून केक कापून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी प्रांजल गवारे तर आभार विद्यार्थिनी साक्षी लिलके हिने मानले. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
हे शिक्षक, आम्ही शिक्षक आणि तुमचे आई वडील हे दोनच घटक असे आहेत की ते विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्य भविष्यासाठी तडफडत असतात, तळमळत असतात, धडपडत असतात. तुम्हाला जर काही वाईट सवयी लागल्या ना तर गावातले लोक तुम्हाला सांगणार नाही की तुम्ही हे करू नका, ते करू नका, पण शिक्षक आणि आई वडील हे मात्र तुम्हाला अतिशय तळमळीने सांगतील की बाबा रे, तू ती वाईट संगत सोड, तू त्या वाईट संग त्या वाईट मित्राबरोबर राहू नको, आहे की नाही? आणि शिक्षक सुद्धा कायम हेच सांगत असतात. आणि त्याच्यामुळे शिस्त लावण्यासाठी शिक्षक जे काही तुम्हाला थोडंफार रागावतात, थोडीफार छोटीशी छडी देतात, तर त्याचा आज तुम्ही कधी राग मानला नाही, इथून पुढे पण मानू नका. पूर्वी आमच्या काळामध्ये असं होतं, छडी लागे छमछम विद्या येई घमघम असं म्हणायचे तेव्हा. पण आता शिक्षण पद्धती हळूहळू बदलली आणि काय केलं, छडी छडी काढून टाकली शिक्षणातून. छडी काढल्यामुळे ती म्हण पण बदलली. ती म्हण कशी झाली आता, छडी काढ सोडा.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.